नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. या संतांच्या कथा किती गोड आहेत आणि ह्यांचं जीवनचरित्र जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कसं जगायचं आहे आणि काय करायचं आहे, काय करायचं नाही. जर रोहिदासासारख्या संतांना चमड्याच्या कुठल्याही वस्तूवर ठेवून त्यांनी विष्णूची पूजा केली तरी ती विष्णूस मान्य आहे, कारण त्याच्या हृदयात विष्णू आहे. तर आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये असंच देवाला भजून आपण सुद्धा आपलं आयुष्य सुंदर आणि मौल्यवान करू शकतो. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. अध्याय 26, पिपाजी राजाची कथा. गंडेमंडळ नावाचे एक राज्य होते. तेथे एक राजा होता. त्याचे नाव पिपाजी होते. तो मोठा धार्मिक होता. साधू संतांचे तो स्वागत करी, त्यांचा सन्मान करी. तो जगदंबेचा भक्त होता. शुचिर्भूत होऊन तो नेहमी जगदंबेची पूजा करी. त्याने दाखविलेला नैवेद्य जगदंबा सेवन करीत असे. एकदा पुष्कळ संत मंडळी तीर्थयात्रा करीत गंडेमंडळ येथे राजाकडे आली. सेवकांकडून ते कळताच त्या सर्वांच्या शिधाची व्यवस्था करून तो स्नान करण्यासाठी व देवीच्या पूजेसाठी गेला. नित्याप्रमाणे देवीला राजाने नैवेद्य दाखविला, पण देवीने तो सेवन न करिता म्हटले, राजा, तुझकडे जी संत मंडळी आहे त्यांचे भोजन झाल्यावरच मी नैवेद्य स्वीकारेन. जो सर्वश्रेष्ठ देव रुक्मिणीपती आहे त्याला ते अत्यंत प्रिय आहेत. असे संत तुझ्या घरी आले आहेत, हे तुझे भाग्यच समज. राजा म्हणाला, तुझ्यापेक्षा श्रेष्ठ देव तरी कोणता? देवी म्हणाली, जो सूर्यचंद्रांना प्रकाश देतो, ब्रह्मा, इंद्र व शंकर ज्याच्या महिम्याचा पार जाणीत नाहीत, तो शेषशायी लक्ष्मीपती भगवान श्री विष्णू. त्याचेच हे लोक अत्यंत प्रिय भक्त आहेत. तोच राम होऊन आला होता व त्यानेच देवांना रावणाच्या बंदीतून सोडविले. मला त्या रामाचे दर्शन तू घडवशील का? राजाने विचारले, मी तुला राज्य, धन, सत्ता वगैरे देईन, पण रामाचे दर्शन घडविणे माझ्या हाती नाही. त्या संतांना जर तू शरण गेलास तर तेच फक्त तुला रामाचे दर्शन घडवू शकतील. देवी म्हणाली. राजाने तिची अनुज्ञा घेतली व जेथे संत मंडळी उतरली होती तेथे जाऊन त्यांची भेट घेतली व त्यांना साष्टांग नमन केले. त्यांना यथासांग सन्मानपूर्वक भोजन दिले. मग हात जोडून विनंती केली, महाराज, श्रीरामाचे दर्शन घेण्याची मला तळमळ लागली आहे.
आपण मला ते दर्शन घडवाल का? संत म्हणाले, राजा, नरदेहाचे सार्थक करून घे. इतर देवतांची आराधना करण्यापेक्षा संसारातून मोक्ष मिळवण्यासाठी सद्गुरू शरण जाऊन त्याच्याकडून ब्रह्मज्ञानाचा उपदेश घे, हरिनाम घे. रामानंद स्वामी या बाबतीत फारच योग्य अधिकारी आहेत. त्यांना तू शरण जा. त्यांचे कळकळीने बोलणे ऐकून राजाला अनुताप झाला. त्याने राज्यकारभार प्रधानावर सोपविला, खजिना दान केला. त्याची पत्नी माया ममता सोडून राजाबरोबर रामानंदाकडे जाण्यास निघाली. राजाराणी रामानंदाकडे जाऊन त्यांना शरण गेली. तन मन धन त्यांना अर्पण केले. त्यांच्या मनाची विरक्त अवस्था जाणून रामानंदांनी त्यांच्यावर अनुग्रह केला व रामकृष्ण नारायण अशा नामाचा त्यांना उपदेश केला. रामानंदांची कृपा झाली व राजास आत्मबोध होऊन तो धन्य झाला. नंतर तो व राणी रामानंदांच्या सेवेत काही दिवस राहिली. काही दिवसानंतर द्वारकेस जाण्याची राजाने त्यांच्याजवळ अनुज्ञा मागितली. त्यांनी संमती दिल्यावर राजा व राणी यांनी द्वारकेस जाऊन देवाचे दर्शन घेतले व तेथे देवाची स्तुती केली. दर्शन देण्यासाठी काकुतीने विनवणी केली. त्यांच्याबद्दल रुक्मिणीपतीला शरण करुणा येऊन त्यांनी त्यांना दर्शन दिले व स्वतः आलिंगन दिले. नंतर त्याच आनंदाचा आस्वाद घेत ती दोघे द्वारकेस चातुर्मास होईपर्यंत थांबली आणि देवाची अनुज्ञा घेऊन परत येण्यासाठी निघाली. वाटेत अरण्य होते. अरण्यातून ती दोघे चालली असता अचानक समोर वाघ आला. त्याला पाहून राणी फार घाबरली. पण राजा म्हणाला, तू घाबरू नकोस. तुला हा वाघ दिसतो, पण यातच श्रीराम आहे. राम नाही असे रिते स्थान जगात एकही नाही. वस्त्रात जसे सर्वत्र सूत असते तसा सर्वत्र घटीघटी राम भरलेला आहे. तो असे म्हणत आहे तोच वाघ अगदी जवळ आला. पण पिपाजीची उत्कट भावावस्था झाली होती. त्याने वाघालाच उपदेश केला, अरे प्राण्या, तुला जर या जन्ममरणातून सुटवायचे असेल तर तू रामनामाचा जप कर. अनन्य भावाने प्रभूला शरण जा. आणि आश्चर्य असे आहे, वाघ आणखीन पुढे सरकला व पिपाजीच्या मुखातून येणाऱ्या रामकृष्ण नारायण या मंत्राचा जप ऐकता ऐकता पिपाजींच्या चरणावर त्याने लोळण घेतली. पिपाजी त्याच्या गळ्यात आपल्या गळ्यातील तुळशीमाळा घातली. त्याच्या कानात रामकृष्ण नारायण हा मंत्र सांगितला व त्याला अंतःपर्यंत हिंसा करू नकोस असा उपदेश दिला. पिपाजी राणीसह तेथून पुढे निघून गेला. वाघाला अनुताप झाला. त्याच्या ठिकाणी विवेकशक्ती जागृत झाली. तो मांसाहार वज्र करून फक्त पाने खाऊन राहू लागला. 7 दिवस तो अरण्यात हिंडत राहिला. नंतर त्याने आपला देह ठेवला. हरिभजनाचा हेतू मनात धरून तो वाघ अरण्यात त्या देहातून मुक्त झाला आणि पुढे जुनागड येथे नरसी मेहता या ब्राह्मण हरिभक्ताच्या जन्माला गेला. प्राण्यांच्या ठिकाणी तमोगुण असतो, पण रामनामाच्या उपदेशाने तेथेही सात्विक गुणांचा प्रादुर्भाव होऊन वाघाचा उद्धार झाला. साक्षात शंकरच वाघाच्या रूपाने अवतरला. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल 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 विठ्ठल.